इयत्ता आठवी, विषय इतिहास, पाठ चौथा, 1857चा स्वातंत्र्यलढा, स्वाध्याय. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 1857च्या लढ्याला टिंबटिंब नाव दिले. उत्तर, स्वातंत्र्य समर. 2. रामोशी बांधवांना संघटित करून टिंबटिंब यांनी इंग्रजांविरुद्ध बंड केले. उमाजी नाईक. 1857च्या लढ्यानंतर भारताविषयी कारभार करण्यासाठी टिंबटिंब हे पद इंग्लंडच्या शासनात निर्माण करण्यात आले. भारत मंत्री. 4. भारतातील संस्थाने टिंबटिंब या गव्हर्नर जनरलने खालसा केली. लॉर्ड डलहौसी. प्रश्न दुसरा, पुढीलपैकी विधाने सकारण स्पष्ट करा. 1. इंग्रजांविरुद्ध पाईकांनी सशस्त्र उठाव केला. उत्तर, इंग्रजांनी 1803मध्ये ओडिशा जिंकून घेतला. येथे असणाऱ्या पाईकांच्या वंशपरंपरागत जमिनी इंग्रजांनी काढून घेतल्या. मिठाच्या किमतीत वाढ केल्यामुळे सामान्य जनतेप्रमाणे पाईकांचे जीवनही असह्य झाले. त्यामुळे संतापलेल्या पाईकांनी 1857मध्ये इंग्रजांविरुद्ध सशस्त्र उठाव केला. प्रश्न 2. हिंदू व मुस्लिम सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. उत्तर, ब्रिटिशांनी 1856 साली हिंदी सैनिकांना लांब पल्ल्याच्या एनफिल्ड बंदुका दिल्या. या बंदुकांतील काडतुसांवरील आवरण दाताने तोडावे लागे. या आवरणाला गायीची व डुकराची चरबी लावलेली असल्याची बातमी हिंदी सैनिकांमध्ये पसरली. गाय हिंदूंना पवित्र तर डुक्कर मुस्लिमांना निषिद्ध असल्याने हिंदू व मुस्लिम सैनिकांच्या धार्मिक भावना दुखावल्या. त्यामुळे या सैनिकांत असंतोष निर्माण झाला.
3. भारतीय सैनिकांचा इंग्रज सैन्यापुढे निभाव लागला नाही. उत्तर. भारतीय सैनिकांचा इंग्रज सैन्यापुढे निभाव लागला नाही कारण भारतीय सैनिकांकडे पुरेशी आणि अद्ययावत शस्त्रास्त्रे नव्हती. इंग्रजांकडे असलेली मोठी आर्थिक ताकद आणि अनुभवी सेनानी भारतीय सैनिकांकडे नव्हते. भारतीय सैनिकांकडे शौर्य असले तरी इंग्रजांप्रमाणे योग्य वेळी योग्य डावपेच आखण्यात ते कमी पडले. दळणवळणाच्या साधनांवर इंग्रजांचा ताबा असल्याने आपल्या सैनिकांच्या जलद हालचाली करण्यात इंग्रज यशस्वी ठरले. 4. स्वातंत्र्यलढ्यानंतर भारतीय लष्करी तुकड्यांची जातवार विभागणी करण्यात आली. उत्तर. 1857च्या लढ्यानंतर, 1857च्या स्वातंत्र्य लढ्यानंतर ब्रिटिशांनी लष्कराची पुनर्रचना केली. भारतीय लष्करी तुकड्यांची जातवार विभागणी करण्यात आली. सर्व जातींचे सैन्य एकत्र आल्यास त्यांच्यात एकीची भावना निर्माण होऊन पुन्हा उठाव होण्याची भीती इंग्रजांना वाटत होती. त्यामुळे त्यांनी लष्करी तुकड्यांची जातवार विभागणी करून पुन्हा उठाव होणार नाही याची काळजी घेतली. 5. इंग्रजांनी भारतीय उद्योगधंद्यांवर जाचक कर बसवले. उत्तर. आपल्या देशाचे आर्थिक उत्पन्न वाढवणे हा इंग्रजांचा हेतू होता. त्यासाठी त्यांनी नवी महसूल पद्धती अंमलात आणली. इंग्लंडमध्ये तयार होणारा माल भारतीय बाजारपेठेत विकून आर्थिक फायदा मिळवण्याचे धोरण त्यांनी स्वीकारले. त्यामुळे इंग्रजांनी भारतीय उद्योगांवर जाचक कर बसवले. या धोरणामुळे भारतीय उद्योग बंद पडून इंग्रजांचा व्यापार भरभराटीस आला. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. 1857च्या स्वातंत्र्यलढ्यामागे कोणती सामाजिक कारणे होती? उत्तर. 1857च्या स्वातंत्र्यलढ्यामागील सामाजिक कारणे: आपल्या परंपरा, चालीरीती, रूढी यात इंग्रज शासक हस्तक्षेप करीत आहेत अशी भारतीय समाजाची धारणा झाली.
सामाजिकदृष्ट्या विघातक अशी सतीची चाल, विधवाविवाहास बंदी अशा प्रथांना इंग्रजांनी कायद्याने बंदी घातली. असे कायदे करून परकीय सरकार आपली जीवनपद्धती मोडू पाहत आहे असा लोकांचा समज दृढ होऊ लागला. 2. 1857च्या स्वातंत्र्यलढ्यात भारतीयांना अपयश का आले? उत्तर. 1857च्या स्वातंत्र्यलढ्यात भारतीयांना पुढील कारणामुळे अपयश आले. 1. भारतीय 1857च्या उठावाची व्याप्ती उत्तर भारतापुरती मर्यादित राहिली. 2. इंग्रजांप्रमाणे उठावाला एकसंध असे नेतृत्व मिळाले नाही. 3. अनेक संस्थानिक इंग्रजांशी एकनिष्ठ राहिल्याने उठावकऱ्यांची ताकद कमी पडली. शौर्य असूनही युद्धातील डावपेच आखण्यात उठावकरी कमी पडले. उठावकऱ्यांकडे पुरेशी शस्त्रास्त्रे नव्हती. 6. इंग्रजांकडे असलेली आर्थिक ताकद, अद्ययावत शस्त्रे आणि अनुभवी सेनानी यांचा उठावकऱ्यांकडे अभाव होता. 7. दळणवळणाचा ताबा इंग्रजांकडे असल्याने सैन्याच्या शिस्तबद्ध व जलद हालचाली त्यांना करता आल्या. त्यांच्यापुढे भारतीय सैन्याचा निभाव लागला नाही. 8. इंग्रजांची आरमारी ताकद भारतीय संस्थानिकांपेक्षा मोठी होती. 3. 1857च्या स्वातंत्र्यलढ्याचे परिणाम लिहा. उत्तर. 1857च्या स्वातंत्र्यलढ्याचे झालेले परिणाम पुढीलप्रमाणे. 1. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या राज्यकारभाराविरुद्ध जनतेत असलेल्या असंतोषामुळे हा लढा लढला गेला, याची जाणीव इंग्लंडच्या राणीला झाली. भारतातील इंग्रजी सत्ता कंपनीच्या हाती सुरक्षित नाही याची खात्री होऊन 1858च्या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात आणून ब्रिटिश पार्लमेंटने भारताचा कारभार आपल्या हाती घेतला. 3. राणी व्हिक्टोरिया हिला एक जाहीरनामा काढून भारतीयांना अनेक आश्वासने द्यावी लागली. 4. इंग्रजांनी भारताच्या लष्कराची पुनर्रचना करून अंतर्गत धोरणात धोरणात्मक बदल केले.
4. 1857च्या स्वातंत्र्यलढ्यानंतर इंग्रजांनी कोणते धोरणात्मक बदल केले? उत्तर. 1857च्या स्वातंत्र्यलढ्यानंतर इंग्रजांनी पुढील धोरणात्मक बदल केले. भारतीयांच्या सामाजिक व धार्मिक बाबतीत हस्तक्षेप करायचा नाही. भारतीय समाज सामाजिकदृष्ट्या एकसंध होणार नाही याची काळजी घेणे. भारतीय समाजात जात, धर्म, वंश, प्रदेश या कारणांवरून सतत संघर्ष होतील असे प्रयत्न करणे. भारतीय समाज घटकांत एकमेकांविषयी मने कलुषित होण्यासाठी फोडा व राज्य करा हे धोरणसूत्र ठरवले गेले.